नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण आमच्या घरापुढील निसर्गरम्य असं वातावरण बघणार आहे आणि आज आपण ह्या निसर्गाची किमया म्हणजेच आपला नारळ, तर तुम्ही बघू शकता नारळाचं गस किती छान लकडलेला आहे नारळ आणि खूप छान असं पाण्याचा नारळ आहे आणि हिरवागार वगैरे किती छान मस्त असा नारळ लागलेला आहे आणि असं खूप छान वातावरण आहे, त्यामुळे खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे, त्यामुळे खूप भारी वाटतं असं घरापुढं निसर्गरम्य वातावरण असलं ना, खूप छान वाटतं.
तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बघू शकता किती छान असं मस्त चिकू लागलेले आहेत झाडाला आणि ह्या दिवसात हा चिकूचा भार येतोच आणि खूप मस्त असं झाड लकडलेलं आहे चिकूचं. तुम्ही म्हटलं की दारापुढं झाड असलं ना खूप छान वाटतं आणि असं दारापुढची फळं खायला पौष्टिक असं तर खूप छान वाटतं. आंब्याचा सीझन अजून चालू झाला नाही तरी पण आंब्याला किती छान असा मोहर आलेला आहे आणि आंब्याचं छोटं छोटं खूप छान असं लकडलेलं आहेत आंबे आणि निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे इकडचं. तुम्ही बघू शकता किती छान असं आंब्याचं झाड भरलेलं आहे. आता किती छान असं रामफळ आलेलं आहे आणि आता रामफळचा पण सीझन चालू होतो. किती छान असं मस्त रामफळ आले तुम्ही बघू शकता आणि रामफळ खायला तर खूप छान असतात आणि ह्याच महिन्यात म्हणजे ह्याच सीझनमध्ये उन्हाळ्यातच हे रामफळ चालू होतं, त्यामुळं खायला तर एकदम टेस्ट लागते रामफळाची आणि ह्या सीझनमध्येच एवढे रामफळ चालू असतात, त्यामुळं खाऊन घ्यायचं. बघू शकता कांद्याचं शेत आहे, खूप छान अशी कांद्याची लागण झालेली आहे आणि खूप मस्त असं वाटतं हे वातावरण. तुम्ही बघू शकता घराच्या जवळ असं वातावरण असलं ना खूप छान आणि मस्त वाटतं. चला तर आपण ह्या ब्लॉगचा आज आपण इथे एंड करणार आहोत आणि तुम्हाला हा माझा ब्लॉग निसर्गरम्य ह्याबद्दल कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया असेच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत धन्यवाद.